नमस्कार, Manisha Recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पौष्टिक आणि हेल्दी कोथिंबीर वडी. त्यासाठी आपण मोठी वाटीभर सालीची मुगाची डाळ एक 4 तास भिजत घातली होती आणि ती आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे जाड बारीक. त्याच्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या, 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, आलं, लसूण, जिरे असं हे सगळं एकत्र मिक्सरला जाड बारीक वाटून घेणार आहोत. हे बघा, आपण हे मिक्सरमध्ये मुगाची डाळ, हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं असं वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण ही धुतलेली आणि चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत. ती 1 चमचा, हिंग घालणार आहोत, थोडीशी धणीची पावडर, एक अर्धा चमचा हळद, ओवा असा हातावर घेऊन चोळून टाकायचा आहे. आणि यात 1-2 चमचे मोठे डाळीचं पीठ घालणार आहोत आणि वडी क्रिस्पी होण्यासाठी तांदळाचं पीठ. ॲक्च्युली मुगाच्या डाळीने चांगलं कुरकुरीत होणारच आहे, पण आपण बेसन एरवी आपण बेसन घालतो, पण आता ह्यावेळेस आपण मुगाचं म्हणजे हेल्दी आहे, तर आपण हेल्दी असे कोथिंबीरची वडी करून दाखवणार आहोत. मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि हे असं पीठ घट्ट व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि इडली पात्रामध्ये पाणी उकळत ठेवलं आहे गॅसवर आणि प्लेटला ग्रीस करून घेतलं आहे. आता आपण कोथिंबीरची वडी यात लावून घेऊया. तुम्हाला तांदळाच्या पीठाऐवजी तुम्ही या ठिकाणी पोहे भिजत घालून ते सुद्धा याच्यात बारीक करून घालू शकतात, त्यामुळे ते वडी कुरकुरीत होईल छान. किंवा मग डाळीच्या पिठाऐवजी तुम्ही थोडीशी चण्याची डाळ यात भिजवून सुद्धा ॲड करून वाटू शकता. आपल्याला जसं आवडेल तसं आपण करू शकतो. पण चण्याचं पीठ हे वातूळ असतं, त्यामुळे हे मुगाचं हेल्दी छान आपल्या आरोग्याला पण खूप छान असतं, हलकी असते मुगाची डाळ पचायला. आता आपण हे पात्रामध्ये लावून घेऊया.
आपण प्लेटला खाली तेल लावायचे राहिले आपले. आता वरतून आपण असं टाकून घेऊ तेल, त्यामुळे ते तळताना खूप छान दिसतात. आता आपण भांड्यामध्ये हे लावून घेऊया, स्टीमला ठेवूया. एक 10 मिनटं आपण स्टीम देऊया. आता आपण स्टीमर उघडून बघूया वडी झाली एका कोथिंबीरची. हे बघा, आपली नाईफ अशी प्लेन आलेली आहे, याचा अर्थ आपल्या वड्या झालेल्या आहेत, स्टीम झालेल्या आहे. तर आता आपण त्या गार व्हायला गॅस बंद करूया आणि गार होऊ देऊ. आता आपण अर्धा तासानंतर कोथिंबीर वडी काढलेली आहे स्टीमरमधून आणि ती आता गार झाल्यामुळे आपण तुकडे करू. गरम गरम केले तर त्याचे व्यवस्थित तुकडे नाही पडत. आता आपण कट करून घेऊया. हे आपण असे तुकडे केलेले आहे. आता हे पण काढून टाकू ते एका याच्यातले. आता आपण हे तळून घेणार आहोत. हे सर्व आपण फ्राय करून घेऊ. कढईत आपण तेल तापत ठेवलं आहे आणि आता आपण कोथिंबीर वडी तळून घेणार आहोत. या वड्या अशा छान कुरकुरीत होतात मुगाची डाळ असल्यामुळे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, खूप छान लागतात.
त्याच्या लाल लाल झाले आहे ते आपण टर्न करून घेऊया. मूग आपल्या शरीरासाठी हेल्दी असतं आणि पचायलाही हलके असतात. चण्याच्या पिठापेक्षा मूग केव्हाही चांगले. आपण आता सेकंड टाइम आपण परतून घेतले आहे वड्या. अशा कुरकुरीत छान दिसत आहेत बघा तुम्ही, दिसताना पण अशा छान वाटत आहेत कुरकुरीत. आता आपण एक लो ते मीडियम फ्लेमवर आपण ह्या तळून घ्यायच्या आहे. चारी बाजूनी अशा छान कुरकुरीत झाल्या की आपण काढून घेणार आहोत. आता आपण काढून घेऊया वडे. हे बघा, सोनेरी कलर छान आलेला आहे आणि कुरकुरीत पण झालेले आहेत आपल्या वड्या. हे अशा वेगळ्या पद्धतीच्या वड्या तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल आणि चव पण छान लागते याची, शिवाय हेल्दी. हे आपल्या आता मुगाच्या डाळीच्या कुरकुरीत वड्या कोथिंबीरच्या रेडी आहे. हे बघा, तुम्हाला आवाजावरनं कळत असेल, छान असं कुरकुरीत झालेले आहे. आतमध्ये पण छान क्रिस्पी झालेले आहे, मऊ आणि खुसखुशीत झालेले आहे. तुम्ही नक्की ट्राय करा अशा ह्या वड्या. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.